स्टार न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. शिवसेना नेते माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृह नाट्यरसिकांच्या सेवेत होणार दाखल. कोकण, विदर्भ, मराठवाड्यात आज मुसळधार पावसाचा इशारा. महाड दापोली राज्यमार्गावर बस घसरून झालेल्या अपघातात वाहकासह आठ प्रवासी जखमी. धम्मक्रांतीतर्फे होणार संगमेश्वर तालुक्यातील गुणवंत विद्यार्थी, जलसाकार आणि कला क्षेत्रातील कलाकारांचा सन्मान. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम अंतिम टप्प्यात आलं असून शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून रविवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस पासून हे नाट्यगृह तब्बल एकोणीस वर्षानंतर नाट्यरसिकांच्या सेवेत दाखल होणार आहे. साडे अकरा कोटी रुपये खर्चून नाट्यगृहाची नव्याने उभारणी करण्यात आली आहे. नाट्यगृहाचा पडदा उघडण्याची आता सर्वच रसिक प्रेक्षकांना उत्सुकता लागून राहिली आहे. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर वाढताना दिसत असून अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत. काही ठिकाणी जोरदार पाऊस कोसळतोय. अशातच मराठवाड्यासह कोकणात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. यासह मुंबई आणि उपनगरात पुढील चारही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर दुसरीकडे विदर्भ, मराठवाड्यातही पावसाचा हाय अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणातल्या बहुतांश भागात रात्रभर पावसाने झोडपले असून पहाटेपासून विश्रांती घेतली आहे. कोकणातल्या काही भागात मुसळधार पाऊस पडत असल्याचं दिसून येतंय. आज देखील मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलाय. संभाव्य इशारा लक्षात घेता मुसळधार पावसामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. महाड दापोली राज्यमार्गावर मे महिन्यापासून चालू असलेली अपघातांची मालिका जुलै महिना संपत आला तरी चालूच असून आज दुपारी दोनच्या सुमारास मांडवकर कोंडजवळ पुणे फौजी अंबवडे अहिरे कोंड ही एस टी रस्त्यावरून घसरून झालेल्या अपघातात बसमधील वाहक चालकासह आठ प्रवासी गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना mahad येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एस टी महामंडळामार्फत किरकोळ जखमींना अर्थसहाय्य देऊन त्यांना mahad ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.
शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये संगमेश्वर तालुक्यातील इयत्ता दहावी, बारावी, पदवी परीक्षेत तसेच शिष्यवृत्ती परीक्षेत उज्ज्वल यश संपादन केलेल्या बौद्ध समाजातील गुणवंत विद्यार्थी तसेच संगमेश्वर तालुक्यातील कार्यरत जलसा मंडळे यांचा गुणगौरव समारंभ धम्मक्रांती कलामंच रत्नागिरी या संस्थेच्या वतीने करण्यात येणार असून सदर गुणगौरव समारंभ रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शुभगंधा मंगल कार्यालय, मयूरबाग, लोवले, संगमेश्वर या ठिकाणी संपन्न होणार असून विद्यार्थ्यांच्या पालकांनी आपल्या पाल्याची माहिती पाठवावी असं आवाहन धम्मक्रांती कलामंच रत्नागिरीतर्फे करण्यात आले आहे. अधिक माहितीसाठी एकोणनव्वद नव्याण्णव एकोणपन्नास एक्केचाळीस त्र्याऐंशी आणि शहाऐंशी सत्तावन्न अडतीस त्रेपन्न तेवीस या क्रमांकाशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. शिवसेना नेते माजी पर्यावरण मंत्री माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर, शिवतर रोड, भैरी भवानी नगर, खेड येथे दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्व स्वामी भक्तांनी आरतीचा आणि महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन आयोजक शैलेश गायकवाड आणि राजू आमरे यांनी केलं आहे. खेड येथील विश्वेश्वर पतसंस्थेच्या संचालकपदी खेडच्या माजी नगराध्यक्षा सौ गौरी पुळेकर यांची निवड करण्यात आली आहे. पतसंस्थेचे अध्यक्ष संजय दांडेकर यांनी त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी पतसंस्थेच्या उपाध्यक्षा डॉक्टर नेहा दांडेकर, कार्यकारी अधिकारी सुरेश शेठ, ऑडिटर मोहन पाटील, रमाकांत पाटील आणि कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते. जनसेवा प्रतिष्ठान मुंबई यांच्या सहकार्याने पूर्ण प्राथमिक जिल्हा परिषद आदर्श शाळा ओशिवळे बागवेवाडी नंबर एक, ओशिवळे शाळा नंबर दोन, येळवण शाळा नंबर एक आणि शाळा नंबर दोन मध्ये तसेच माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमध्ये शिक्षण घेत असलेल्या बागवेवाडीतील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षण उपयोगी वस्तूंचं वाटप जनसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष व इतर पदाधिकारी, मंडळाचे मुंबईचे पदाधिकारी, ग्रामस्थ संतोष शेटे, विजय पांचाळ, दशरथ कामतेकर, नारायण कामतेकर, अंकुश पांचाळ, अशोक शेटे, विवेक शेट्टी, विनायक मिश्रा, स्थानिक ग्रामस्थ, सरपंच नीलप हातणकर, तंटामुक्ती अध्यक्ष संजय रोडे, माजी सरपंच शांताराम रोके, सरपंच उपसरपंच तुकाराम रोडे, शालेय शिक्षण व्यवस्थापन समिती अध्यक्ष सौ मयेकर व इतर पदाधिकारी, शाळेचे मुख्याध्यापक सोनावणे गुरुजी, तेलंगबाई, खानविलकरबाई, विद्यार्थी, पालक, ज्येष्ठ ग्रामस्थ, महिला आणि पुरुष यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टच्या वतीने दिला जाणारा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार यावर्षी केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी साहेब यांना जाहीर झाला आहे. या पुरस्काराबद्दल केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांचं मनपूर्वक अभिनंदन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. धन्यवाद.